मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा केल्यानंतर आजपर्यंत कोणत्या भागांमध्ये किती कुणबी नोंदी सापडल्या आहे याचा आता डाटा समोर येत आहे. त्यानुसार ज्या मराठवाड्याने हा लढा उभा केला त्या भागामध्ये शिंदे समितीने फक्त अठ्ठेचाळीस हजार नोंदी सापडल्या आहे. त्यामुळे आता हैदराबाद गॅजेट जो अंमलबजावणी होत आहे त्यानंतर आणखी नोंदी मराठवाड्यातून सापडतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. हैदराबाद गॅजेट हा खूप महत्वाचा आहे मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर इतर जे विभाग आहे त्या विभागामध्ये किती नोंदी सापडल्या याचा जर आपण अभ्यास केला तर अमरावती विभागामध्ये पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार एवढ्या नोंदी सापडल्या आहेत. नागपूर विभागामध्ये नऊ लाख चार हजार नोंदी सापडल्या आहेत. कोकण विभागामध्ये आठ लाख पंचवीस हजार नोंदी सापडल्या आहेत. त्यानंतर पुणे विभागमध्ये सात लाख दोन हजार नोंदी सापडल्या आहेत. त्यानंतर नाशिक विभागामध्ये आठ लाख सत्तावीस हजार एवढ्या नोंदी सापडल्या आहेत. लातूर विभागमध्ये सगळ्यात कमी नऊशे चौऱ्याऐंशीच नोंदी सापडल्या आहेत. अशा प्रकारे न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीला अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये मराठवाड्यामध्ये फक्त अठ्ठेचाळीस हजारच नोंदी आहेत. परंतु आता हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर कदाचित मराठवाड्यातील आकडे अजून वाढतील, कारण हैदराबाद गॅजेटमध्ये अनेक नोंदी मराठवाड्यामधील दडलेल्या आहेत असं बोललं जात आहे.